आता विजय सुमन कुठे गेला कोणास ठाऊक? नवीन भटजी शोधायला गेला असणार. बरं झालं आले बरोबर, कटकट नाही मेल्याची माझ्या मागे. अरे वरचे काय ठोकत असतात कोणास ठाऊक?
डावीकडे, उजवीकडे.
यांना वरनं दिसतं की काय?
गणपतराव पंत.
आपा.
अण्णा, फोटो.
फोटो?
Photo, photo.
कसला फोटो?
ओळखा बरं.
अरे बघू दे, ओळखीचा वाटतोय. कारट्या उतर, उतर खाली, मेलोय मी, मेलोय.
अहो, मागे कोल्हापुराची नाही का पंचायत झाली, ओळख करून देताना सगळ्यांचे फोटो होते, नेमकं तुमचाच फोटो नव्हता. म्हटलं मिलमध्ये बढती नाही तर नाही, इथे तरी द्यावी म्हणून लावलाय.
मी आल्यावर माझ्या मागे कटकट केलीस ना तर मुस्काट फोडून टाकेन. जा जागेवर जाऊन बस तुझ्या.
काय हो, सारखं सारखं मला ओरडता? तुम्हाला ना आपल्या मुलाचं कौतुकच नाहीये.
तुम्ही बापाला पोचवा कधी पण आणि आम्ही कौतुकच करतो तुमचं.
ते सावंत बघा, त्यांना किती कौतुक आहे.
कोणाचं, तुझं?
त्यांच्या मुलांचं. त्यांच्या मुलांबद्दल ते किती भरभरून बोलत असतात. नाहीतर तुम्ही छे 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 छे. हे 33 कोटी देवी देवतांनो, आमच्या अण्णांमध्ये काहीतरी चमत्कारिक बदल घडवले बाबा. जसा वाल्याचा वाल्मिकी झाला, रंकाचा राव झाला, तसं आमच्या अण्णांचं काहीतरी होऊन जाऊ दे.
नको नको, रोज संध्याकाळी 6 नंतर अण्णाचा गणपत करतोस ना, तेवढं पुरेसं आहे मला.
अण्णा, तुम्हाला एक प्रश्न विचारू?
हा, विचार.
खरं खरं सांगा हा.
विचार.
तुम्ही दामोदर पंतांचे चिरंजीव ना?
म्हणजे?
नाही, त्यांच्यातला एकही गुण तुमच्यात दिसत नाही म्हणून म्हटलं.
अरे मेल्या, त्यांच्यातला एक गुण जरी माझ्यात आला असता ना तरी तुला सुतासारखा सरळ केला असता. चल जागेवर जाऊन बस तुझ्या.
हिंसा, माणसाने अहिंसेचा मार्ग स्वीकारायला हवा. अण्णा, या बसा. हो, बसा बसा, या या. अहो, चिडल्याने काय होतं माहितीये का? हा छोटा मेंदू आहे ना, मोठ्या मेंदूवर आदळतो, मग त्यातून स्पंदना बाहेर पडतात, मन भ्रष्ट होतं, मनात विचार येतात. त्यासाठी काय करायचं? ध्यान करायचं, शांत बसायचं, डोळे मिटायचे आणि म्हणायचं ओ. म्हणा बरं.
ओ.
डोळे पण माझा बाप मिटणार आहे.
तू ना मला वेडा करणार आहे.
ओ सावंत, अण्णांना वेडा म्हणा.
अरे नाही नाही, जरा विचारपूस करत होतो.
नाही. माई नाहीये घरात, देवळात गेली.
मग तू मेलासच.
नाही.
हो,
माणसाने अहिंसेचा मार्ग स्वीकारायला हवा. त्याच्यामुळे त्याच्यासाठी ध्यान करायचं. काय करायचं? त्याच्यामुळे काय होतं? ध्यानामुळे छोटा दामू मोठ्या माईवर आदळतो, अन्नाची स्पंदनं बाहेर पडतात. त्याच्यासाठी काय करायचं? डोळे मिटायचे आणि ध्यान करायचं आणि म्हणायचं माई म्हण.
माई.
डोळे कोण तुझा बाप मिटणार?
अहो मिटा ना.
काय हो, काय टणटण चालवले? इकडे नाक्यावर तुमचा आवाज ऐकू येतोय. काय झालंय तरी काय?
असं आपल्याकडे काय आहे की जे आपण हौसेने चार चौघांना सांगावं?
का आता तो एवढा फोटो लावला, सगळ्यांना सांगितलं असतं.
गप रे.
अहो, एक तर त्या दिवसभर त्या खिडकी पाशी बसून तो कंटाळलेला असतो.
म्हणून मी काय कामावर आल्यावर त्याने माझा क्लास घ्यायचा आणि क्लासचं नाव काय ते छोटा मेंदू आणि मोठा मेंदू.
हो, ती रात्रीची ती फपट त्याला तर झेपत नाही हो.
काय होतं काय हो रात्रीचं आपल्याकडे?
काय नाही रे, आम्ही दोघं शुभम करोती म्हणतो, दोन दोन क्वार्टर लावतो आणि टाईट असतो. हे रात्रीचं एक असं आणि आजपासून नवीनच चालू केलंय. या इथे बसा, छोटा मेंदू मोठ्या मेंदूवर आदळतो, त्यातनं अंडाची स्पंदनं बाहेर पडतात, जसं काय डॉक्टरच जन्माला हवाय आपल्या घराण्यात. अरे हो, ती सुमन कुठं आहे?
क्लासला गेलीये. ही काय हो, आज डबा जड लागतोय, खाल्लेला दिसत नाहीये.
अगं त्याचं काय, या घरात माझं कोणी ऐकतच नाही.
डोळे मिटायचे, ओम म्हणायचं.
अगं आज तू भाजीत मीठ घालायला विसरली होतीस. मी माझ्या मित्रांना मोठ्या हौसानं म्हणालो की आमच्या सौंच्या हातची भाजी खाऊन बघा म्हणून. तर भाजी खाल्ल्यावर मला काय म्हणाले माहितीये?
काय?
आज कळलं की इतक्या वर्षां देखील तुझा संसार अळणीच आहे ते.
हो, कालच्या त्या गडबडीत मिठाची बाटली कुठे गळमळत गेली ती आज दुपारी मिळाली आणि तुम्हाला सांगेन म्हणावं, तुम्ही निघूनच गेलात.
हो ना, आणि मी सुद्धा तुमच्या मागे धावत येत होतो, अण्णा थांबा, अण्णा थांबा, तर तुम्ही.
अरे मेल्या, तू मागे लागलेला बघून मी आणखी जोरात पिळून पळालो. कधी नव्हे तर वॉचमनच्या आधी मी मिलवर.
अण्णा, तुम्ही वॉचमन की हमाल?
गप रे. अगं हो, आज तो सरपोतदार दिसला होता.
मग काही बोलले का?
नाही, काही बोलला नाही, पण मला बघितल्यावर थोबाड फिरवलं मेल्यात. ते शृंगारपुरीने जाऊन सगळं सांगितलं असणार.
काय बोलले शृंगारपुरे? त्यांना आपली सुमन पसंत पडली? हुंड्याबद्दल वगैरे काही ते बोलले? काही बोलले बोलले?
नाही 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 नाही, हुंड्याबद्दल ते तृप्त आहे. तुम्ही दिले ना त्यांच्या गालावर पाच पाच तोळे. मी त्यांना विचारलं काही हवेत का तोळे तोळे, ते म्हणाले नको, गालावर आलेत माझ्या गोळे गोळे.
काय हो, या प्रकरणाबद्दल काही विचारलं नाही हो?
काही विचारलं नाही, पण आपली मुलं सुसंस्कृत नाहीत हे दाखवायला शृंगारपुऱ्याचा एक गाल पुरेसा आहे.
हा?
हो, कुठला आवाज काढतो ना तेच कळत नाही मला. अगं आत्ताची पिढी जरी बापूजींची शिकवण विसरली असली ना तरी आपली पिढी अजून विसरली नाहीये.
कशावरून?
शृंगारपुऱ्याचा दुसरा गाल पुरावा आहे की त्याला.
काय सांगताय काय?
काय ऐकताय काय? ह्या गोष्टीचा ना वीट आलाय मला अगदी.
हे बघा, काहीतरी सांगतो तुम्ही माझा पारा चढवू नका. आपल्या सुमनला यापेक्षा अजून 56 चांगली स्थळं मिळतील.
56 नाही 53, 3 आधीच मार खाऊन गेले.
नाही नाही, 51.
म्हणजे गप रे.
51तून एक हत्ती गेला.
तुला म्हणजे काय वरण भात 51 52 करायला मुस्काट फोडून टाकेल ना तुझं. आप्पा आप्पा आले की काय?
का कसे?
यावेळी कसे येतील? अरे आप्पा,
अण्णा जाऊ.
बघा हो बघा, कसे शहाण्यासारखा बिचारा विचारतोय माझा मुलगा.
अगं पण ते शहाणपण यांच्यात यायला हवं ना.
काय हो, आपण एवढे डॉक्टर केले, वैद्य केले, उपास तपास केले, व्रतवैकल्य केली,
आपण नाही जे काही केलंस ना ते तू केलंस,
पण परिणाम शून्य. नक्कीच काहीतरी मोठी इच्छा अपुरी राहिली असणार, त्याशिवाय नाही हो असा त्यांचा जीव टांगणीला लागायचा.
बहुतेक मी वर गेल्यावरच त्यांचा आत्मा शांत होणार आहे.
अण्णा
आले दुसरे आले,
नाही ना, मी तुला म्हटलं नव्हतं एक ना एक दिवस मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार.
म्हणून तू भल्याशी लग्न केलं.
नाही ना, ते जाऊ दे.
मस्करी केली रे.
अण्णा आधी तुम्हाला नमस्कार करतो.
असू दे. अरे पण नमस्कार आणि उगाचच
हो नमस्कार उगाचच कसं, कारणच तसं आहे. हे पेढे घ्या
इकडे.
माईकडे.
आणि हो, सगळ्यांच्या वाटणीचे काढून ठेवा, नाही तर तो बांगलादेशी यायचा आणि सगळे फस्त करून टाकायचा.
कळलं.
त्याला काही बोललं की हिला राग आला.
काय रे विजय, हे पेढे कशाबद्दल?
त्याचं काय आहे ना माई, आज आम्ही दोघंही सिद्धिविनायकाला जाऊन आलो.
आ दोघंही सिद्धिविनायकाला, आणि ते पण उगाचच
हा अण्णा उगाचच कसं, कारणच तसं आहे ना.
अहो 21 रुपये द्या आधी.
कशाला?
अहो घरातल्या बाळकृष्णाला मी नवसच बोलले होते, असा बाळकृष्ण आपल्या घरात जन्माला आला तर 21 रुपयाचं पेढे सिद्धिविनायकाला नेऊन म्हणून.
आ नवस बाळकृष्णाला आणि पेढे सिद्धिविनायकाला? अगं मग त्या दोघांचं भांडण नाही का लागणार?
माई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज?
हा माई, आम्ही काही त्या कारणासाठी गेलो नव्हतो, या कारणासाठी गेलो होतो.
मग अरे देवा, म्हणजे तुझी नोकरी बिकरी गेली की काय?
काहीतरी काय माई.
अरे मागे यांच्या मिलचा संप झाला होता ना, तेव्हा हे असल्याच रंगाचा कागद घरी घेऊन आले होते.
माई
काय गणपत?
आप्पा हे उठ तू आणि तिकडनं उठ.
माई, माझा चेहरा दिसतोय का नोकरी गेल्यासारखा?
नाही रे, तुझा चेहरा तसा दिसत नाही, पण हे जेव्हा घरी आले होते ना तेव्हा ह्यांचा चेहरा कुणाला तरी पोरपून आल्यासारखा दिसत होता.
मग
हो अरे मला तसं येताना बघून तिने पाणी सुद्धा तापत ठेवलं होतं. कधी नव्हे तर त्या दिवशी मी आंघोळ केली होती.
काय रे विजय, काय भानगड काय आहे?
अरे विजय, अरे लागतोच काय पोलिओचा का डोस घेऊन आलाय? अरे काय भानगड आहे सांग ना.
ए नाही ना, तू सांग, तुझं कर्तृत्व आहे.
हे नाही विजय, तुझा मान आहे, तू सांग.
ठीक आहे, तुमच्या दोघांचं ठरलं ना की मला पोस्टान कळवा.
हे बघ.
बरं ठीक आहे, आपण दोघांनी मिळून सांगूया.
हा, हे चांगलं. अण्णा आणि माई.
माई, माई,
माई, अगं बाहेर ये, सगळ्या पेढ्या तुझ्याकडे येतात मग का? आधी पोरं काय सांगतात ते ऐक तरी. ये बाहेर ये,
माई,
काय झालं?
ये बस इथे, पोरं काय सांगतात ते ऐक तरी.
हा, काय झालं?
बस बस. तर अण्णा आणि माई, आम्ही ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होतो ना,
तो क्षण आमच्या आयुष्यात आलाय.
हा अण्णा, मला कंपनीकडून घर मिळालंय.
अरे वा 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 वा, काय सांगतोस काय?
हे बघा बघा ना, वाचा ना.
छान छान छान, वा वा वा, अभिनंदन. माई, पाहिलंस का?
पाहिलं नाही, ऐकलं. विजय, नैना, तू घर सोडून जाणार आणि तूही याला तयार झालीस?
माई काय बोलतेस तू हे? अशा प्रसंगी आपण त्यांच्या पाठीशी उभं राहायला नको? अगं त्यांची काही स्वप्न असतील, त्याचा विचार आपण नको करायला? अगं परक्या घरची पोर या घरात आली, इथल्या सुखदुःखात सहभागी झाली. आता या सगळ्याचं टेन्शन तिने तरी आणखी किती दिवस घ्यावं आणि का घ्यावं? अगं आता आपल्याला या वातावरणाची सवय झाली, पण या सगळ्या विवंचनेतून आता आपण त्यांना मोकळं करायला नको? विजय, तू खरंच, अरे अजून माझी नोकरी शाबूत आहे, माईची तब्येत ठणठणीत आहे. हा आता मागाशी ती काही भावनेच्या भरात बोलली असेल, पण त्यामागची भावरी भावना समजून घ्या. बस झालं माझं.
नाही असं नाही अण्णा, बोला ना.
अरे किती बोलणार, दम लागतो रे आता.
हो अण्णा, तुमच्या मान्यतेशिवाय या घरात काही झालंय का?
आणि अण्णा, तुमची परवानगी असेल तरच आम्ही घर सोडून जाऊ.
हा माई, आम्हालाही तुम्ही दोघं हवे आहात ग, पण ते.
ए माई, चल देऊन टाक पोरांना परवानगी.
चुकले रे स्वामी राया. पण काय आहे ना, डोक्यातल्या विचारांच्या आधी हृदयातल्या भावनाच आधी बाहेर येतात. आणि विजय जरी हे घर सोडून जाणार असला तरी या घराची पाळंमुळं तशीच राहणार आहेत हे विसरलेच होते मी.
हो आणि ही मुळं परवडली ग, पण त्या पिंपळाचं मूळ काढताना नाकी नऊ येणार आहेत माझ्या.
विजय, नाही ना, मी खरंच
हो माई, पण जाण्या अगोदर घरातला गंभीरपणा कमी करण्यासाठी नाही ना, तू फर्स्ट क्लास चहा बनव.
आत्ता आणते.
हो बरं अण्णा, मी पण आता तो जरा फ्रेश होऊन येतो.
म्हणजे ही कुठली प्रेसची ऍक्शन
म्हणजे असंच.
कठीण आहे याचं. पाहिलंस का माई, माझा मुलगा किती समजूतदार आहे ते?
नाही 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 ना, त्याही पेक्षा जास्त समजूतदार आहे.
खरं आहे तुझं. अगं सुखसोयीने भरलेलं माहेरचं घर सोडून ती पोर या घरात आली, ज्या घरात करमणुकीसाठी साधं टीव्ही सुद्धा नाहीये. हा आता मनोरंजनाचे कार्यक्रम रोज सुरू असतात, रोज नव्या स्टोऱ्या.
हो, हे स्टूल आधी नेऊन ठेवा मला.
त्याला काही बोललं की हिला राग आला.
नाही ना?
विजय, काय चाललंय तुझं?
का बायकोशी बोलायची चोरी आहे?
बोलायचंय ना मग इकडे उभं राहणे बोल, मला चांगलं ऐकायला येतं.
हे ही म्हणजे जबरदस्ती झाली हा आता.
जनाची नाही निदान मनाची तरी लाज बाळग.
आज एवढा आनंदाचा दिवस आहे आणि तुझं आपलं नेहमीच.
आनंद व्यक्त करायला काळवेर पाहावा लागतो.
ए 50-60 सालातल्या चित्रपटातल्या हिरोईन सारखं नको बोलू, जमाना बदललाय आता.
तुम्हा पुरुषांचा ना हाच एक गुण वाईट असतो. तुम्हाला वाटतं आम्ही बायका म्हणजे अरसिकच असतो.
असतात. लग्नाआधी हात पकडला तर आणि लग्नानंतर अण्णा.
मग काय म्हणते अण्णा.
हा, म्हणजे जीतही तुमचीच आणि पटही तुमचाच.
Vijay, I am very happy today.
आनंद तर होणारच आज ना तुला. घर मिळालंय ना, सगळं मनासारखं झालंय.
असं नाहीये रे, मला या घराचा कंटाळा आलाय, या वातावरणाचा उबग आलाय असं नाहीये.
मग
पण लग्न झालेल्या प्रत्येक बाईच्या मनात एक आस असते आणि ती आस आज माझी पूर्ण झाली. पण मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी वाटत राहतं की ही एकत्र कुटुंब पद्धती अशीच राहील. माई, अण्णा, सुमन, दामू, तू, मी, चहा.
चहा. तुला असं वाटतंय का की आपण या घरापासून दुरावतोय म्हणून?
नाही दादा,
नाही ना वाटत आहे? मग चल. आई ग, पाहिलंच ना, या घराची ही गोची आहे, जरा म्हणून प्रायव्हसी मिळत नाही. तरी बरं सुमन होती, अण्णा असते तर कसं दिसलं असतं ते.
आता आपल्या मनासारखं झालंय ना, तिथे हा प्रॉब्लेमच होणार नाहीये.
किंबहुना मी तो होऊच देणार नाही.
की विजय, आपल्याला त्या घराच्या चाव्या मिळाल्यात ना, मग आपण घर बघून येऊया ना.
हा हो, एक गुड आयडिया. पण अण्णा,
अरे त्यांची परवानगी असेल तर जाऊया.
हा मग चल.
अरे पण चहा.
अगं मरू देतो चहा, चल तू. अण्णा, अण्णा, अण्णा कुठं आहेत?
हो, त्यांना जाऊन 2 वर्ष झाली.
आईला.
अरे 6 वाजले, चला तयारी लागा. दामू कुठे आहे? दामू,
दामू, दामू,
अरे माझा प्रश्न मलाच काय विचारताय? अहो बोलती ठेवा, दामूला शोधा.
दामू,
दामू,
दामू, दामू.
काय लवकर सर्व वाटत नाही, म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करता.
अरे दामू मगाशी बाथरूमला गेला होता ना, ते पण हाफ चिड्डी.
म्हणजे आता पंत येत आहेत.
गणपत.
म्हणजे.